नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव बाजारभाव भाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ नवाय हलवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आहे चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे दोड खेडगाव अवका आहे चार हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पुढील बाजार समिती आहे सातारा अवका आहे दोनशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे कराड आवक आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवक आहे एकोणीस हजार दोनशे पंचवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार बाजारसंख्या आहे नागपूर आवक आहे एक हजार शंभर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे एक हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद